वसमत तालुक्यातील खांडेगाव येथील श्रद्धावान उपासकांनी खांडेगाव गट क्रमांक 354मधील 2 एकर गायरान पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो नांदेड यांच्या उपस्थितीत श्रामणेर प्रशिक्षण केंद्र व बुद्ध विहारासाठी दान दिले आहे. या कार्यक्रमाला पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो व भिक्खू संघ उपस्थित होता. या ठिकाणी प्रशस्त बुद्धविहार, भिक्खू निवास व श्रामणेर प्रशिक्षण केंद्र करण्याचे पूज्य भदंत पय्याबोधी यांनी सांगितले. यावेळी आंबेडकरी चळवळीतील यशवंतराव उबारे, ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, प्राध्यापक सुभाष मस्के, विजयकुमार एंगडे, रमेश भुजबळ, महेंद्र गायकवाड हे मान्यवर उपस्थित होते. खांडेगाव येथील गायरान दान देणारे श्रद्धावान उपासक बाबाराव दवणे, अनिरुद्ध गायकवाड, विश्वनाथ दवणे, केशव दवणे, वसंता गायकवाड, कुंडलिक दवणे, सुरेश दवणे, भुजंग चितळे, तुकाराम मोगले, विजय दवणे, गौतम दवणे, शेषराव पारखे, देवीदास दवणे यांचे पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो यांनी स्वागत केले. MAHARASHTRA TV EXPRESS प्रतिनिधी विद्या इंगोले, वसमत.
तालुका, जिल्हा हिंगोली येथील खांडेगाव गावातील सर्व बुद्ध धम्म संघावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर नितांत श्रद्धा ठेवून आपली जी काही मालमत्ता जमीन आहे, तर त्या जमिनीमधील 3-3 फूट असा भाग काढून जवळपास 2 एकर जमीन खांडेगावच्या श्रद्धावान उपासक उपासिकांनी दान केलेली आहे. या खांडेगाव गावामध्ये म्हणजे आपल्या वसमत तालुक्यातील, हिंगोली जिल्ह्यातील एक ज्येष्ठ नेते आणि एक उद्योजक यशवंतरावजी उबारे साहेब यांची विशेष उपस्थिती आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये धम्मध्वज त्या ठिकाणावर लावण्यात आलेला आहे. या ठिकाणावर ॲडव्होकेट तेलगोटे साहेब आहेत, या ठिकाणावर ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब आहेत, युवा नेते विजयजी येंगडे आहेत, महेंद्र गायकवाड आहेत, प्राध्यापक मस्के सर आहेत, म्हणजे सर्व दौरे सर्वच गायकवाड बाबा असतील, सर्वच गावातील प्रतिष्ठित सन्माननीय उपासक उपासिका नागरिक या ठिकाणावर आहेत. बुद्धाच्या काळापासून म्हणजे ही जी दानपारमिता आहे, बुद्धानं सांगितलेलं आहे की माणसाने दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, स्वतःचं रक्त, स्वतःचा देह इतकेच नव्हे तर प्राणत्याग करणे म्हणजे दानपारमिता. दानपारमिता करत असताना म्हणजे निर्मळ उद्देश ठेवून दान केलं ते सत्पात्री ठरत असते. खांडेगावच्या मंडळींनी हे सत्पात्री दान निस्वार्थ भावनेनं या ठिकाणावर करून महान पुण्याचे ते भागीदार झालेले आहेत. बुद्धाच्या काळामध्ये अनाथ पिंडक असेल, त्यांनी सोन्याच्या मोहरा अंथरून 14 एकर जमिनीवर सोन्याच्या मोहरा अंथरून जेतवन विकत घेऊन ते बुद्धाला संघाला दान केलं होतं. महा.